कुर्ल्याचे ग्रामदैवत श्री सर्वेश्वर महादेव मंदिरामध्ये Mahashivratri उत्सव मोठ्या धार्मिक आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. मंदिरामध्ये आकर्षक अशी सजावट करण्यात आली. महादेवाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये भाविकांनी सकाळपासूनच भाऊगर्दी केली होती. तसेच मंदिरामध्ये भजन आणि धार्मिक गीताचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला.
Mahashivratri निमित्त जेवढे अभिषेक आहेत त्याची माहिती रवींद्रजी कोचळे सर, ट्रस्टचे ट्रस्टी, आपणाला देतील. पण हे महाशिवरात्रीचे अभिषेक 8 दिवसापूर्वी ट्रस्टच्या मंडळींनी या ठिकाणी बैठक घेऊन सातत्याने दिवसभराचे अभिषेक निर्माण केले आणि 139 वर्ष पूर्ण करून 140व्या वर्षामध्ये महाशिवरात्रीचा हा कार्यक्रम सातत्याने 140 वर्ष करत असताना आज प्रचंड अशी मंदिरामध्ये गर्दी झाली. ते या परिसरामध्ये या मंदिराला ग्रामदैवत मानलं जातं आणि ग्रामदैवताच्या माध्यमातून जेवढी कुर्ला सोडून सगळी मंडळी गेली ती सर्व मंडळी आज चंपाषष्ठीला आणि महाशिवरात्रीला सर्वेश्वर मंदिरमध्ये येत असतात. तेव्हा आपण सर्व हरिनाम वारकरी ज्ञान प्रसारक मंडळाच्या माध्यमातून 365 दिवस या मंदिरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण करण्याचं काम करत असतो. ट्रस्टचे अध्यक्ष आणि ट्रस्टी सातत्याने प्रोत्साहन देत असतात.
मी ट्रस्टचा अध्यक्ष चंद्रकांत सावंत. इथे गिरणी कामगारांचं देऊळ आहे. स्वदेशी मिल आणि न्यू मिल कामगारांचं देऊळ आहे आणि इथे सर्व धार्मिक कार्यक्रम होतात.
आज आपण दिवसभर बघतोच आहे, हजारोच्या संख्येने भाविक जे आहेत ते या मंदिराला भेट देत आहेत, दर्शन घेत आहेत. त्याचबरोबर ट्रस्टच्या तर्फे, श्री सर्वेश्वर महादेव देवालय ट्रस्टतर्फे आज संध्याकाळी आपण 4 प्रहरामध्ये 4 वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक ठेवलेले आहेत. ते संध्याकाळी 6:30 ते 9:30पर्यंत पहिला प्रहर आहे. त्याच्यामध्ये आपण शिवलिंगाला जे आहे ते आपण दुधाचा अभिषेक घालतो. त्याच्यानंतर 9:30 ते 12:30 हा जो दुसरा प्रहर आहे त्या प्रहरामध्ये आपण त्या ठिकाणी दह्याचा अभिषेक टाकतो आणि त्याच्यानंतर आपण तुपाचा अभिषेक रात्री 12:30, रात्री मध्यरात्री 12:30 ते पहाटे 3:30पर्यंत त्या ठिकाणी त्या तुपाचा अभिषेक आपण करतो. आणि त्याचबरोबर संध्याकाळी आपण पहाटे परत आपण त्या ठिकाणी मधाचा अभिषेक करतो. असं आज संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून ते पहाटे सकाळी 3:30 वाजेपर्यंत हे प्रहर चालणार आहेत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.